नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक गुड न्यूज आली आहे आणि तुम्हाला एक बोनसही मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेसाठी एक मोठी बातमी आली आहे. तर शेतकरी पी एम किसान योजनेत पात्र असलेले शेतकरी आणि पात्र ठरलेले जातात. या योजनेअंतर्गत आतापर्यंत शेतकऱ्यांना पाच हप्ते वितरण करण्यात आले आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना सहा हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. तर दरम्यान आता या योजनेतनी सहा हप्ता एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. म्हणजेच की आता शेतकऱ्यांना त्यांचा सहावा हप्ता तर लवकरात लवकर मिळणार आहे, कारण आता एक अपडेट आली आहे. तर ते अपडेट कोणती आहे तर बघूया. त्या जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं तर करून जा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ सर्वात आधी पाहायला मिळेल. तर नमो शेतकरी या योजनेत पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार आणि याबाबत एक मोठी समोर आलेली आहे. तर त्याबाबत सविस्तर माहिती आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी आपला चॅनल शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमो शेतकरी तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे, कारण आता शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर पैसे तर मिळणारच आहेत. तर नमो शेतकऱ्यासाठी मीडियावर रिपोर्टनुसार नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता नवीन वर्षात जाहीर केला जाणार असल्याचे सांगितले जात आहे. तर नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता आणि पी एम किसानचा योजनेचा अठरावा हप्ता आणि एकेच दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. म्हणजेच की आता कसं शेतकऱ्यांचा खाता जे पाचवा हप्ता होता आणि सहावा हप्ता ते आता लगेच लगेच एकदाच सगळ्याच्या खात्यातनी जमा होणार आहे. तर शेतकऱ्यांना चार हजार रुपये दिले गेले होते. तर यामध्ये पी एम किसान सन्मान निधी योजनेत एकोणीसवा हप्ता आणि नमो शेतकरींचा महासंघ योजनेचा सहावा हप्ता फेब्रुवारी महिन्यात एक सोबत जमा होण्याची शक्यता वर्तमान दिली आहे. म्हणजे की आता शेतकऱ्यांचे पैसे लवकरात लवकर जमा होण्याचे सांगितले जाते, कारण फेब्रुवारी महिन्यात आणि जानेवारी महिन्यात त्यांचे पैसे जमा होण्याची संभावना आहे. आणि जे शेतकऱ्यांचे एकही पैसा मिळाला नव्हता, म्हणजे की त्यांना एकही रुपया मिळाला नव्हता, त्यांना तर आम्हाला कमेंट बॉक्सवर नक्कीच कळवा, जेणेकरून त्याची आम्ही समस्या नक्कीच सोडवा. आणि नमो शेतकरी तुमचे जे नमो शेतकरीचे योजनाचे पात्र शेतकरी आहेत त्यांना तर आता पैसे मिळणार आहे. आता दोन हजार पंचवीसपासून त्याला कोणते बोनस मिळणार, तर त्यांना आता दोन हजार पंचवीस चालू झालं तर सर्वात आधी तर त्याला त्यांचे पैसे तर मिळणारच आणि सोबत त्याला बोनसही मिळणार. तर बोनस किती मिळणार, तर जवळपास त्यांना एकवीसशे रुपये तर मिळणार. तर एकवीसशे रुपये त्यांना लवकरात लवकर एक जानेवारीपासून एक तारीख जर चालू झाली तर त्यांना लवकरात लवकर पैसे मिळणार राहतं. आणि ज्या शेतकऱ्यांना एकही हप्ता मिळणार नाही त्यांनाही मिळणार राहतं, कारण आता ही योजना लवकरात लवकर राबण्यात आली आहे. हे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला आहे की ही योजना लवकरात लवकर यांचे पैसे वाटण्याची सुरुवात करावी, तर तुम्हाला लवकरात लवकर हे पैसे मिळून जातील. तर त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब तर करून जा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. तर भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.